आपण पाहत आहात कराड वार्ता न्यूज नेटवर्कर राज्यातील महत्वाच्या घडामोडून विधान परिषदेची आमदारकी मिळाल्यानंतर या ठिकाणी यशवंतराव चव्हाण साहेबांच्या दक्षिण विधानसभेने आले निशच यशवंतराव चव्हाण साहेबांनी या महाराष्ट्रामध्ये एक विकासाचा पाया संसाराचा पाठव घेतला आणि यशवंतराव चवारसाहेबांनी महाराष्ट्राला व्यवस्थित खरे क्रमोन विकासाची दिशा खऱ्या अर्थाने निश्चित त्याने चालून दिलेले आदर्श त्याने दिलेल्या विकासाची दिशा ही दोन भविष्यकाळामध्ये पुढे चालण्याचा प्रयत्न केला आणि या राज्यामध्ये परत एकदा महायुतीचं सरकार आणण्यासाठी सर्वांगीण प्रयत्न निश्चितपणानं केले जातील शेतकरी शेतमजूर बाराबुलतेदार गावगाडा यांच्या प्रश्नावरती काम करण्याचा दृष्टिकोन होईल या आमदारकीच्या माध्यमातून सर्व घटकांना न्याय